विभागीय रुग्णालयाच्या सेवा सुविधा आणखी दर्जेदार आणि गरजूंसाठी सुलभ व्हाव्यात यासाठी आज amravatiत अत्यंत महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. विभागीय आयुक्त श्वेता सिंघल यांनी थेट आरोग्य यंत्रणेलाच निर्देश दिले. आरोग्य सुविधांची जबाबदारी टाळू नका, गरजूंना वेळेवर उपचार मिळालाच पाहिजे. रुग्ण कल्याण नियामक समितीच्या बैठकीत अनेक प्रस्ताव, योजना, निधी नियोजन आणि नव्या युनिटबाबत निर्णायक चर्चा झाली. आरोग्य सुविधांसाठी हा टर्निंग पॉइंट ठरतो का, पाहूया आमच्या सविस्तर रिपोर्टमध्ये.
amravatiच्या विभागीय रुग्णालयात गरजू रुग्णांची सतत वाढती संख्या लक्षात घेता रुग्ण कल्याण नियामक समितीची बैठक आयोजित करण्यात आली. विभागीय आयुक्त श्वेता सिंघल यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या या बैठकीत रुग्णसेवांचा दर्जा उंचावण्यासाठी विविध उपाययोजना आणि निधी नियोजनावर चर्चा झाली. श्वेता सिंघल यांनी आरोग्य यंत्रणेला स्पष्ट निर्देश दिले. तत्काळ पूर्ततेसाठी निधी वाढीचा ठोस प्रस्ताव शासनाकडे सादर करा. त्याचबरोबर CSR फंडातून सेवा सुविधा पुरवण्यासाठी संस्था पुढे याव्यात असे आवाहनही त्यांनी यावेळी केले. या बैठकीला आमदार सुलभा खोडके देखील उपस्थित होत्या. सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या फेज 3 विस्ताराचा प्रस्ताव शासनाला देण्यात यावा अशी त्यांनी सूचना केली. गॅस्ट्रोलॉजी, लिव्हर ट्रान्सप्लांट, ENT, त्वचारोग विभाग सुरू करण्यासाठी त्यांचा विशेष आग्रह होता. वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अमोल नरोटे यांनी मागील खर्चाचा आढावा सादर केला. फेज 1 आणि 2 अंतर्गत urology, kidney transplant, cardiac, neurosurgery, cancer उपचार केंद्रांमध्ये रुग्णसंख्या झपाट्याने वाढते असे त्यांनी सांगितले. खाटांची संख्या वाढवणे, रिक्त नर्सिंग पदे तात्पुरत्या भरतीतून भरावी अशी सूचना समितीकडून करण्यात आली. तसेच वीज पुरवठा 24 तास सुरू राहावा यासाठी नवीन ट्रान्सफॉर्मरचे काम तातडीनं पूर्ण करण्याचे आदेशही विभागीय आयुक्तांनी दिले. पावसाळा लक्षात घेऊन कायमस्वरूपी उपाययोजना करण्याचा ठोस निर्णय यावेळी झाला. तात्पुरत्या सुधारणा थांबवून स्थायी स्वरूपात आरोग्य सेवा भक्कम करणं ही या बैठकीची मुख्य उद्दिष्टे ठरली.
आरोग्य सेवा ही केवळ सुविधा नाही, ते जनतेचा हक्क आहेत आणि त्यासाठी amravati विभागात मोठ्या निर्णयाची सुरुवात झाली आहे. गरजूंना वेळेवर उपचार, दर्जेदार सुविधा आणि भविष्यकालीन नियोजन या तिन्ही गोष्टीवर आजची बैठक केंद्रित होती. आता पाहावं लागेल की हे ठरवलेले निर्णय प्रत्यक्षात कितपत उतरतात आणि सामान्य रुग्णांचा खरा कायापालट होतो का. सिटी न्यूज सोबत रहा आणि समोर पाहत रहा सिटी न्यूज.